नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.
दिनांक 20 मे रोजी लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान पार पडले. यामध्ये नाशिक विधानसभेच्या जागेचाही समावेश होता. पाचव्या टप्प्यासाठी झालेल्या मतदानाची टक्केवारी समाधानकारक नसली तरी अनेक अबालवृद्धांनी रखरखत्या उन्हात आपले देशसेवेच्या कार्यात हातभार म्हणून मतदानाचा हक्क बजावला. यात सिन्नर शहरातील दगडूरामजी खिवंसरा, वय वर्षे 100, या आजोबांनी जबाबदारीची जाणीव म्हणून नाशिकहून सिन्नरला येत आपला मतदानाचा हक्क बजावला. आजकालच्या तरुण पिढीसाठी हा एक आदर्शच आहे. मतदानाबद्दल उदासीनता बाळगणाऱ्यांनी या आजोबांचा उत्साह या वयातही किती आहे ही शिकवण घेण्याचा विषय आहे. सर्व मतदार बंधू भगिनींनी नक्की मतदान करावे, जेणेकरून या देशाची सूत्रे योग्य व्यक्तीच्या हातात जातील, तसेच देशोन्नतीसाठी आणि विकासासाठी आपलाही खारीचा वाटा असेल, असे मत या आजोबांनी डेज न्यूजशी बोलताना सांगितले.
माझे वडील श्रीमान दगडूरामजी खिवसरा 1952 सालापासून तर आत्तापर्यंत मतदान करत आलेलं आहे. येत्या 22 जूनला वयाचे 100वे वर्ष ते पूर्ण करणार आहेत. त्यांचा 99वा वाढदिवस मोठ्या थाटामाटात आमच्या परिवाराने पुण्याला साजरा केला. परमेश्वर त्यांना पुढच्या इलेक्शनला मतदान करण्याची संधी देवो हीच प्रार्थना करून.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.